ट्रॅडिशनल ठुशी आपण ज्याला म्हणतो, जी पूर्ण सोन्यामध्ये असते, त्याचं आम्ही मोत्यातलं रूपांतर आणलं. किंवा नथ आपण जी म्हणतो, तर नथ ही नाकात घालतो, पण त्याचा त्यालाच मॉडिफाय करून नथीच्याच डिझाईनचा पेंडंट आणि कानातले देखील आम्ही आणले आहेत.
सोनार म्हटलं की एक बारीक नजर असते, तशी शिस्तप्रिय बारकाई नजर घरामध्ये सुद्धा असायचा का हा वावर?
आमचा विश्वास आहे की जेवढं आपण नॉलेज शेअर करू तेवढं लोकांना लोकांचा आपल्यावरचा विश्वास नक्की वाढेल आणि नॉलेज शेअर केल्याने आम्हाला पण बरंच काही शिकायला मिळतं. कधीच असं खूप एखाद्या गोष्टीचा गर्व असणं हे नव्हतं, म्हणजे अतिशय डाऊन टू अर्थ कसं राहावं अशीच शिकवण लहानपणापासून आहे. लक्षात आलं की अजून मॅनेजमेंट स्किल्स आपल्याला हवे, म्हणून मग एम बी एचा कोर्स केला आणि बाकी मग त्याच्यातनं ते कायम म्हणजे शिकणं हे कायम चालूच असतं.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी माधवी वाडकर NavaRashtra मुंबई नववार्तामधून तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, गुडीपाडवा आणि अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तांपैकी शुभ मानले जाणारे असे मुहूर्त आणि शुभ दिवस जवळ येत आहेत. अवघ्या काही दिवसातच गुडीपाडवा येतोय आणि गुडीपाडवा म्हटलं की आपण मराठमोळ्या थाटामध्ये आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी सज्ज होतो आणि या नवीन वर्षासोबतच नवीन उत्साहासोबत आपण एक नवीन दागिना घडवत असतो. आणि तुम्ही बघू शकता मी कुठे आली आहे. येस, मी आली आहे जिथे दागिना मनासारखा दागिना घडवला जातो आणि आनंदाचे क्षण जपले जातात, अशा दागिन्यांच्या गावाला म्हणजेच लागू बंधू येथे. तर चला बघूया लागू बंधूमध्ये गुडीपाडवा स्पेशल काय वेगळे कलेक्शन आहे, ह्या लागू बंधूचा इतिहास आणि जाणूया खूप साऱ्या गप्पा गोष्टी, माहिती डिरेक्टर लागू बंधूचे पराग लागू यांच्यासोबत. म्हणाले गुडीपाडवा स्पेशल मी आज आलेली आहे दागिन्यांच्या गावाला म्हणजेच लागू बंधू, जिथे दागिने आपल्या मनासारखे बनवले जातात, आनंदाचे क्षण जपले जातात. आणि माझ्यासोबत आहे ह्या दागिन्यांच्या गावाचे डिरेक्टर म्हणजेच लागू बंधूचे डिरेक्टर पराग लागू. सर, तुमचं खूप खूप स्वागत असो. सर, काय सांगाल, म्हणजे मला ना लागू बंधू असं हे जेव्हा नाव डोळ्याच्या समोर येतं किंवा ऐकलं की असं वाटतं लागू म्हणजे हे सरनेम झालं आणि बंधू म्हणजे आपण भावकी म्हणतो, तर ह्या नावामागे काही कहाणी आहे का किंवा ह्या लागू बंधूचा इतिहास काय सांगाल?
हो, तर अ, नावाच्या मागे कहाणीपेक्षा ती सुरुवात जशी झाली ती कहाणी पण इंटरेस्टिंग आहे. तर आधी तिथनं मी सुरुवात करीन. अ, माझे पणजोबा म्हणजे श्री सीताराम लागू हे मायनिंग इंजिनियर होते आणि ते धनबादला काही माइन्समध्ये काम करायला जायचे. तर एखाद्या प्रवासामध्ये त्यांना एक अ, जपानमधून आलेला कल्चर्ड मोत्याचा व्यापारी भेटला आणि त्यांचं बोलता बोलता ओळख झाली आणि पणजोबांना एकदम इंटरेस्ट निर्माण झाला या मोत्यांमध्ये. आणि मग त्यांनी ठरवलं की आपण हा आता फुल टाईम व्यवसाय सुरू करू. म्हणजे एखाद्या संधीचं सोनं करणं जे म्हणतात, तर ह्या बाबतीत मोती केला असं म्हणू शकू कदाचित आपण. पण म्हणजे त्यांनी ती ऑपॉर्च्युनिटी घेतली आणि तेव्हा त्यांनी सुरुवात केली की मोती आधी ते सुटे मोती विकायचे, मोत्यांच्या माळा विकायचे, मग हळूहळू मोत्यांचे दागिने विकायला लागले. असं करत करत मग आम्ही आता जी वेगवेगळे दागिने ठेवतो त्याची सुरुवात झाली. आणि सुरू करताना त्यांनी त्यांचे चुलत भाऊ म्हणजे बाळूकाका लागू त्यांना म्हणायचे, त्यांच्यासोबत सुरुवात केली, म्हणून ते लागू बंधू असं नाव प्र प्रचलित झालं.
खूपच सुंदर. म्हणजे एका छोट्याशा मोत्यापासून ह्या दागिन्यांच्या दुकानाची एवढ्या मोठ्या अ, इतिहासाची ही सुरुवात झाली आहे आणि सत्याऐंशी वर्षाचा हा जुना इतिहास आहे, पिढ्यानपिढ्या जपलेली ही परंपरा आहे. तुमची कितवी पिढी आहे सर जी हा व्यवसाय सांभाळते?
सो माझी आता चौथी पिढी आहे. माझा भाऊ पण त्याच्यात आहे. आम्ही दोघं आत्ता सध्या आहोत.
तुम्हाला अनेक कुतूहल वाटतं की जसं की आपण म्हणतो कलाकाराच्या घरामध्ये आपण जेव्हा जन्माला येतो एक वेगळं वातावरण असतं, राजकारणाच्या घरामध्ये येतो एक वेगळं वातावरण असतं. तुम्ही तर एक अ, म्हणजे जिथे मोती, सोने, चांदी सगळं काही आहे, आपण सोन्याचा चांदीचा चमचा म्हणतो, अशा घरात, अशा एका राजघराण्यात तुमचा जन्म झालेला आहे.
हं.
कसं घराचं वातावरण कसं होतं? कारण सोनार म्हटलं की एक बारीक नजर असते, तशी शिस्तप्रिय बारकाई नजर घरामध्ये सुद्धा असायचा का हा वावर?
हो, म्हणजे ॲक्च्युली माझे वडील ते स्वतः त्यांनी बरंच आमच्या बिझनेस एक्सपान्शन केलं. तर म्हणजे लहानपणापासून मला आठवतंय की कधीच असं खूप एखाद्या गोष्टीचा गर्व असणं हे नव्हतं. म्हणजे अतिशय डाऊन टू अर्थ कसं राहावं अशीच शिकवण लहानपणापासून आहे. आणि त्यांना स्वतःला ट्रेकिंगची पण आवड प्रचंड आहे, त्यामुळे आम्हालाही ती झालीच आहे. पण ट्रेकिंगमुळे आपल्याला निसर्गाशी किंवा निसर्गामध्ये राहताना किंवा मोठे मोठे डोंगर बघताना एक हंबलनेस येतो. तर मला वाटतं ते कदाचित असेल. त्यामुळे असं कधीच नव्हतं की प्रचंड काहीतरी आपण ग्रेट कुठे आहोत. अतिशय डाऊन टू अर्थ राहायची सवय तेव्हापासून आहे.
आणि खरंच मला तुमच्या बोलण्यातनं, तुमच्या आवाजामधून सुद्धा कळतंय की तुम्ही खरंच खूप डाऊन टू अर्थ आहात. पराग सर, काय सांगाल, म्हणजे अ, हा व्यवसाय तर तुम्ही सांभाळत आहातच, पण ह्यासाठी काही वेगळं प्रशिक्षण किंवा शिक्षण तुम्ही घेतलं आहे का? आणि जसं तुम्ही म्हणालात की ट्रेकिंग, सो तुमची काय अजून काही हॉबीज आहे किंवा काय करता ह्या व्यतिरिक्त तुम्ही?
व्यवसायाविषयी म्हणाल तर म्हणजे मी ॲक्च्युली कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केलं. कॉम्प्युटर इंजिनिअरिंग झाल्यानंतर ठरवलं की नाही, आपण फॅमिली बिझनेसलाच पुढे न्यायचं आहे, तर आपण तिथे जॉईन करू. मग ते जॉईन केल्यानंतर जेमॉलॉजी म्हणजे जेमस्टोन्स विषयीचं जे सायन्स आहे ते शिकून घेतलं. त्याच्यानंतर डायमंड असॉर्टिंग करायला मी जायचो एका कंपनीमध्ये, तर त्याच्यामुळे टेक्निकल प्रशिक्षण त्या बाबतीत झालं. मग एक दोन वर्ष काम केल्यानंतर ल लक्षात आलं की अजून मॅनेजमेंट स्किल्स आपल्याला हवेत, म्हणून मग एम बी एचा कोर्स केला, ज्याचा नक्कीच फायदा होतो आहे. आणि बाकी मग त्याच्यातनंच एक कायम म्हणजे शिकणं हे कायम चालूच असतं. सो आपण जे करतो रोज त्याच्यातनं नवीन नवीन काहीतरी जगामध्ये सु टेक्नॉलॉजी पुढे जात असते, तर नवीन शिकत राहणे हे चालूच आहे त्यामुळे.
म्हणजे पराग सर, तुमचा हा तर व्यवसाय आहे, पण त्यासोबत तुमच्याकडे सायन्सची जोड सुद्धा आहे.
हो.
अ, काय सांगाल सर की कुठल्याही एखाद्या व्यवसायासाठी किंवा कोणत्याही बिझनेससाठी यश खूप महत्त्वाचं असतं आणि खूपसे असे काही अचिव्हमेंट्स क्षण असतात, यशाचे क्षण असतात. तर तुमच्यासाठी लागू बंधूसाठी असे कोणते क्षण होते की जे आजही तुमच्यासाठी एक अचिव्हमेंट आहे आणि त्याचं श्रेय सुद्धा तुम्ही कोणाला द्याल?
श्रेय खरंच म्हणजे मी म्हटलं तसं की आधीच्या तीन पिढ्यांनी हा पाया रचला आहे, त्याच्यामुळे आम्ही आहोत. सो नक्कीच वाटतं की त्यांच्या ते नसतील तर हे हा बिझनेसच नसता. दुसरं म्हणजे काही मग आता आम्ही जे नवीन नवीन डिझाईन्स करतो त्या डिझाईन्समधले काही अवॉर्ड्स आम्हाला मिळालेले आहेत, किंवा एक जो जेम अँड ज्वेलरी काउन्सिलचा ट्रस्ट मार्क एक त्यांनी मध्ये जाहीर केला होता, तोही आम्हाला मिळाला होता. कारण कसं आहे की ज्वेलरी किंवा दागिने म्हटलं की विश्वास हा सगळ्यात पहिला येतो, तर जास्तीत जास्त प्रमाणात तो विश्वास संपादन करणे आणि तो तसा टिकवून धरणे हा आमचा काय म्हणायचं हे आमचं पहिलं ध्येय आहे. तर ते आणि मग असे अवॉर्ड मिळालं की आपल्याला जाणवतं की हो, आपण बरोबर मार्गाने करतोय.
म्हणजे खूपसे असे अवॉर्ड्स आहेत की जे मिळाल्यामुळे ते तुमच्यासाठी अचिव्हमेंट खूप महत्त्वाचं ते क्षण असतील. काही अवॉर्ड्स किंवा काही सांगू शकाल असे?
आता रिसेंटली navabharat शिल्पकार हे अवॉर्ड आम्हाला मिळालं. सो ते फार एक आनंदाची आनंदाचा क्षण होता तो. आणि तेव्हा आपले गव्हर्नर आणि पूनमताई महाजन त्या दो दोघांच्या हस्ते मिळालं, तो फार छान आनंद होता त्या बाबतीमध्ये.
आम्हाला सुद्धा खूप अभिमान आहे तुम्हाला हा अवॉर्ड मिळाल्याबद्दल. सर, काय सांगाल की जसं म्हटलं की यशाचे क्षण असतात, त्यासोबतच आपण म्हणतो की काही वाईट दिवस सुद्धा असतात, काही संघर्षाचा सुद्धा काळ असतो. पॅन्डेमिक करोना ही कशी सिच्युएशन होती ज्याने सगळ्यांना खूप काही शिकवलंय. तर लागू बंधूसाठी तो काळ कसा होता, कसं तुम्ही त्या काळाला सामना दिला आणि कसं त्यावर तुम्ही मात केली?
अर्थातच कोरोना हा सगळ्यांसाठीच कठीण काळ होता. म्हणजे ज्वेलरी ही अशी वस्तू आहे की जी काय प्रथम कोणाला गरजेची वस्तू नाही. त्याच्यामुळे आपण ज्याला एसेन्शियल गुड्स म्हणतो, तर त्याच्या उलट ज्वेलरी ही लक्झरी गुड्स कॅटेगरीमध्ये आपण त्याला मोजू शकतो. त्याच्यामुळे कसं झालं की Definitely business खूप म्हणजे कमी झाला त्या काळामध्ये आणि पण तरी आम्ही ठरवलं की नाही, आपण आपल्या एम्प्लॉईजना जपलं पाहिजे. त्यामुळे काही ना काही मार्गाने आम्ही त्यांना कंटिन्यू केलं. काही ना काही मार्गाने आम्ही त्यांच्या त्यांना बरोबर ठेवलं. काहीतरी डिडक्शन करून का होईना आपण पगार चालू ठेवले, त्याच्यामुळे ते आज आमच्याबरोबर अजूनही आहेत. त्याचबरोबर मग जसं करोनामुळे आपण ऑनलाईन टेक्नॉलॉजी शिकत गेलो, तर मग ई कॉमर्सच्या मार्गाने का होईना काही ना काही थोड्या प्रमाणात बिझनेस चालू ठेवला. जास्तीत जास्त लोकांशी मग आम्ही नॉलेज शेअरिंग सेशन्स केले, झूमवर असतील किंवा गुगल मीट्सवर असतील. मग कुठल्या ना कुठल्या मार्गाने कस्टमरशी संपर्कात राहणं हे आम्ही चालू ठेवलं आणि त्याचा फायदा जेव्हा सगळं लॉकडाऊन संपला तेव्हा आम्हाला त्याचा फायदा जाणवला जास्त.
खूपच छान सर. सर काय सांगाल की अ, कसं असतं ना की प्रत्येक गोष्ट प्रत्येक काही तत्व असतात, बेसिक प्रिन्सिपल्स असतात आणि ही तर सत्याऐंशी वर्षापूर्वीची ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे. तर जुना काळ आपले जे पूर्वज होते किंवा जी जुनी पिढी होती ती खूप त-, तत्ववादी होती, त्यांचे काही बेसिक प्रिन्सिपल्स असायचे. तर असे काय बेसिक प्रिन्सिपल्स लागू बंधूसाठी आहेत की जे आजही इथे जपले जातात, ती तत्व आजही जपली जातात?
मी मगाशी म्हटलं तसं सगळ्यात प्रथम म्हणजे विश्वास. त्यामुळे जो काय व्यवहार दुकानामध्ये होतो तो जास्तीत जास्त पारदर्शक ठेवणे हा एक मोठा प्रयत्न आमचा असतो. त्याच्यासाठी टेक्नॉलॉजीची जोड असते. म्हणजे उदाहरणार्थ हॉलमार्किंग आता सगळीकडे कंपल्सरी आहे की शुद्धता आम्ही सांगतो म्हणून नाही, कोणीतरी थर्ड पार्टी लॅबनी ती चेक केलेली आहे. तसंच जेमस्टोनच्या बाबतीत पण आहे. आता डायमंड ज्वेलरी पण आमच्याकडे सगळी सर्टिफाईड ज्वेलरी मिळते. म्हणजे थर्ड पार्टी लॅबोरेटरीनी सांगितलेलं असतं की ह्या डायमंडची क्वालिटी अमुक अमुक आहे. सो असे जे वेगवेगळे मार्ग आहेत त्या मार्गातनं आम्ही पारदर्शकता जास्तीत जास्त ठेवायचा प्रयत्न करतो. इव्हन रत्नांच्या खड्यांचे सर्टिफिकेशन आमच्याकडे असतं. म्हणजे आम्ही सांगतो एखादा खडा खूप छान आहे असं नाही, लॅबोरेटरी सर्टिफिकेट पण उपलब्ध असतं. असे काही आहेत. त्या व्यतिरिक्त जास्तीत जास्त कस्टमर्सना व्हरायटी देणं, कारण कसं आहे की जेवढी व्हरायटी अवेलेबल असेल त्याच्यातनं चॉईस करायला सोपं जातं.
हो, मी तिथेच येणार होते. कारण काय झालंय की आवडीनिवडी खूप बदलत आहेत.
हो.
अ, काही जणांना पारंपरिक ज्वेलरी किंवा दागिने आवडतात, तर काही जणांना मॉडर्न सुद्धा. कारण आता जसं काही वर्किंग वुमन्स आहे जी रोज ट्रॅव्हल करतायत, तर चेनमध्ये मंगळसूत्र किंवा आता खूप फॅशन आहे की हातामध्ये ब्रेसलेटमध्ये सुद्धा मंगळसूत्र घातलं जातं.
हो हो बरोबर.
तर असे वेगवेगळे दागिने बनवले जातात. तर त्यानुसार लागू बंधू किती अपग्रेड स्वतःला करतोय किंवा काय वेगवेगळे दागिने आपल्या इथे बनवले जात आहेत?
नक्कीच. सो जरी सुरुवात पारंपरिक दागिन्यांपासून झाली असली, म्हणजे तो एक मोठा सेक्शन आहेच आमच्याकडे की पारंपरिक दागिन्यांची भर भरपूर व्हरायटी आमच्याकडे मिळते. पण त्याचबरोबर काळाप्रमाणे जे नवीन त्याच्यात डिझाईन्सची गरज असते ती आम्ही अपग्रेड नक्कीच करत असतो. काही काही मॉडिफिकेशन्स करत असतो. उदाहरणार्थ ट्रॅडिशनल ठुशी आपण ज्याला म्हणतो, जी पूर्ण सोन्यामध्ये असते, त्याचं आम्ही मोत्यातलं रूपांतर आणलेलं आहे.
किंवा नथ आपण जी म्हणतो, तर नथ ही नाकात घालतो, पण त्याचा त्यालाच मॉडिफाय करून नथीच्याच डिझाईनचं पेंडंट आणि कानातले देखील आम्ही आणले आहेत. सो जे ट्रॅडिशनल आहे तो तो भाग तसाच कंटिन्यू ठेवून त्याच्यात नाविन्य आणणं आणि इनोव्हेशन करणं हा आमचा प्रयत्न कायम असतो. त्याचबरोबर कस्टमरच्या गरजा, बऱ्याच वेळा कस्टमर्स आम्हाला आणतात की ह्या डिझाईनमध्ये असं काही आपल्याला मॉडिफाय करता येईल का, तर त्याची टेक्निकल बाजू आम आम्हाला माहीत असल्यामुळे आम्ही बऱ्याच वेळा त्यांना करून देऊ शकतो.
हो, कारण मी जसं म्हटलं, हां, सॉरी,
कधी कधी नाही पण जमत, पण म्हणजे ती टेक्निकल बाजू आम्हाला माहिती आहे म्हणून आम्ही सांगतो की हो, हे असं पॉसिबल होईल, असं नाही होणार, आणि जास्तीत जास्त कस्टमरच्या गरजा पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न असतो.
कारण मी त्याच वाक्यावरती येणार होती. आपली टॅगलाईन आहे लागू बंधूची की आपल्या मनासारखा दागिना इथे घडवता येतो, दागिन्यांचं गाव म्हणजेच लागू बंधू.
बरोबर.
तर खरंच आपल्या मनासारखा दागिना इथे घडवता येतो का?
हो, बऱ्याचशा प्रमाणात येतो. काही मी म्हटलं सर, काही टेक्निकल गोष्टींमुळे जर नसेल जमणार तर गोष्ट वेगळी आहे, पण डिझाईन्सचं कस्टमायझेशन आम्ही नक्की करत असतो. आम्हाला म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की कस्टमरचे जुने दागिने असतात किंवा जुने खडे असतात, ते कस्टमर आमच्याकडे घेऊन येतात, तर मग ते वापरून रियूज करून काही त्याला नवीन खड्यांची जोड देऊन असं पण आम्ही काय काय केलेलं आहे.
सर, मगाशी तुम्ही एक उत्तर देताना म्हणालात की रत्न, तर आपल्या इथे लागू बंधूमध्ये रत्न सुद्धा मिळतात का? आणि मग त्याच्यासाठी काही वेगळे ॲस्ट्रॉलॉजी सेंटर किंवा कोणी इथे आहेत का तज्ज्ञ की जे आपल्याला मार्गदर्शन करू शकतील की म्हणजे जे सांगतात की हा खडा वापरा किंवा हा वापरू नका, असं पण आहे का आपल्याकडे?
आपल्याकडे जेमस्टोन्स नक्की उपलब्ध आहेत. जेमश्युअर नावाचं आम्ही कलेक्शन त्याला म्हणतो की आमचं धोरण असं आहे की तुम्हाला योग्य खडा आणि चांगल्या किमतीमध्ये द्यायचं काम आमचं आहे. म्हणजे माझे आजोबा असं गमतीत म्हणायचे की जसं एक डॉक्टर असतो जो आपल्याला औषध सांगतो आणि आपण केमिस्टकडे जाऊन ते औषध घेतो, तर औषध बरोबर आहे का चूक हे डॉक्टरचं सांगायचं काम आहे. तर आमचं काहीसं धोरण तसंच आहे की ॲस्ट्रॉलॉजर तुम्हाला जे खडे सांगतो की अमुक खडा तुम्हाला लाभेल किंवा नाही लाभणार, तर त्या हिशोबाने तुम्ही आमच्याकडे या, आपण सो त्याबद्दल आम्ही काही कमेंट नाही करू शकत, पण योग्य खडा द्यायचं काम आमचं नक्कीच आहे. त्याच्यासाठी मी मगाशी म्हटलं तसं जेमॉलॉजीचा कोर्सेस, म्हणजे लागूबंधूचे सगळेच डिरेक्टर्सनी जेमॉलॉजीचा कोर्स केलेला आहे, त्यामुळे त्याच्यामागचं जे सायंटिफिक अभ्यास आहे तो आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे योग्य खडा मिळेल याची गॅरंटी नक्कीच.
म्हणजे जसं की जर मला एखादा कोणी सांगितलं असेल की माणिक हा धातू मी परिधान करावा, पण तो चांगल्या क्वालिटीचा मला इथे मिळणार ह्याची पूर्णपणे अशॉरन्स गॅरंटी आपल्याकडे आहे.
नक्कीच, नक्कीच.
सर, काय सांगाल, गुडीपाडवा येतोय, जसं मी म्हटलं की गुडीपाडवा, अक्षय तृतीया हे सण जवळ आले, तर त्याच्यासाठी काही वेगळे दागिने काही वेगळे बनवले आहेत का? काही वेगळ्या व्हरायटीज आपण केलेल्या आहेत?
हो, कसं आहे, दरवर्षी काहीतरी नवीन कलेक्शन आम्ही आणतच असतो. यावर्षी आता आमची ब्रँड अँबॅसेडर सायली आहे, तर लवकरच त्यांच्या जाहिराती पण तुम्ही पाहाल. आम्ही नवीन काही पॅटर्नचे चोकर नेकलेसेस आणले आहेत.
ते तुम्ही नक्की पाहू शकता. आम्ही लाईट वेटपासून थोडे हेवीकडे जाणारे पण आहेत, की जी टिपिकल चोकर असतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं, काहीतरी नवीन असे डिझाईन्स आम्ही तयार केलेले आहेत खास पाडव्याच्या निमित्ताने.
सर, जसं तुम्ही म्हणाला की सायली ही ब्रँड अँबॅसेडर आहे, तर सर्वसामान्यांपर्यंत लागू बंधू हा पोहोचावा, कारण आता मार्केटमध्ये खूपसे ज्वेलरी सेंटर्स आहे आणि अ, तर काय प्रयत्न किंवा काय वेगळेपणा लागू बंधूमध्ये आहे कम्पॅरेटिव्ह अदर ज्वेलरी सेंटर, ह्याबद्दल काय सांगाल मला?
माझं असं म्हणणं आहे की एखादी कंपनी एखाद्या कस्टमरशी संपर्क साधते, असे त्याला आपण टच पॉईंट असे म्हणतो. तर आमचा प्रयत्न असतो की की प्रत्येक वेगवेगळ्या टच पॉईंटच्या द्वारे आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचावं. म्हणजे अर्थात ट्रॅडिशनल मीडियम जसं की न्यूजपेपर, टी व्ही, रेडिओ हे तर आहेतच. त्या व्यतिरिक्त आता डिजिटल मीडियम्स आहेत, त्याद्वारे आम्ही त्यांच्यापर्यंत पोचत असतो. शिवाय आम्ही नॉलेज शेअरिंग सेशन्स घेत असतो. काही ठिकाणी एक्झिबिशन्स करतो की ज्या शहरामध्ये आमची शाखा नाही आहे तिथल्या ग्राहकांपर्यंत पोचण्यासाठी मग तिथे टेम्पररी दोन दिवसासाठी जवळजवळ एखादं दुकानच उभा उभं केल्यासारखं असतं. तर ह्या वेगवेगळ्या मार्गातनं आम्ही नक्कीच ग्राहकांपर्यंत पोचत असतो.
सर, तुम्ही नॉलेज शेअरिंग सेशन म्हणालात, म्हणजे नेमकं काय?
म्हणजे असं की आता आपल्याकडे डायमंड ज्वेलरी आहे, तर डायमंडची क्वालिटी कशी ओळखावी ह्याबद्दलची माहिती आम्ही देतो, किंवा खडे असतील त्या खड्यांची बेसिक माहिती आम्ही कस्टमर्सना देतो, किंवा ज्वेलरीची काळजी कशी घ्यायची, घरच्या घरी ते आपल्याला काय म्हणजे क्लीन करता येतील का किंवा कसे स्टोअर करावे, अशा काही गोष्टींबद्दलचं आम्ही माहिती आमच्या कस्टमर्सबरोबर शेअर करतो.
म्हणजे ही प्रत्येक कस्टमरला माहिती मिळते? जो कोणी एखादा दागिने इथे बाय करतो तर त्या प्रत्येकाला ही माहिती आपण अ, पूर्णपणे पुरवतो?
हो, म्हणजे अर्थातच का दुकानात आल्यावरती तर आमचे सेल्स पर्सन ट्रेंड आहेत, ते स्वतः माहिती देतातच. पण आम्ही ही अशी खास अजून डिटेलमध्ये कोणाला माहिती हवी असेल तसे स्पेशल सेशन्सही घेतो, जिथे आम्ही कस्टमर्सना इन्व्हाइट करतो. इनफॅक्टमध्ये आम्ही एक असं पण उपक्रम केला होता की काही सिलेक्टेड कस्टमर्सना आम्ही जे डायमंड ग्रेडिंगची लॅब असते त्याची एक व्हिजिट पण केली होती. आमचा असं आमचा विश्वास आहे की जेवढं आपण नॉलेज शेअर करू तेवढं लोकांना लोकांचा आपल्यावरचा विश्वास नक्की वाढेल आणि नॉलेज शेअर केल्याने आम्हाला पण बरंच काही शिकायला मिळतं. कस्टमर्सशी एक संपर्क साधता येतो, कस्टमर्सना नेमकं काय हवं आहे, त्यांच्या नेमक्या अडचणी काय आहेत किंवा खरेदी करताना त्यांना काय प्रश्न पडतात ह्याची आम्हाला जाण मिळते.
खूपच सुंदर, कारण खूप महत्त्वाचं आहे की दागिने तर आपण खरेदी करतो, पण ते कसे हाताळावे, कसे सांभाळावे ह्याचं नॉलेज सुद्धा तुम्ही देता. अ, काय सांगाल, खूप वेळा असं होतं ना की बारसं कुठे असतं किंवा साखरपुडा असतो आणि आपल्याला मोस्टली लहान मुलांना आपल्याला गिफ्ट द्यायचं असतं, मग वळे असो किंवा चांदीच्या वस्तू आपण देतो, तर काही सजेशन द्याल का सर की कमी बजेटमध्ये लागू बंधूमध्ये आपल्याला ह्या वस्तू उपलब्ध होतील की जे आपण सणावारासाठी कोणाला गिफ्ट म्हणून देऊ शकतो?
नक्कीच आपण अगदी म्हणजे डायमंड ज्वेलरीमध्ये म्हटलं तर एखादी छोटी नोजपिन जी सहा सात हजारापासनं आपल्या उप उपलब्ध होऊ शकते ती घेऊ शकतो, किंवा अजून कमी बजेटमध्ये मग आपल्याकडे सिल्वर ज्वेलरी उपलब्ध आहे. रेवा कलेक्शन म्हणून आपण लॉन्च केलं आहे, तर ती अगदी सहाशे सातशे रुपयापासनं स्टार्टिंग रेंज आहे. किंवा मग काही सेमी प्रेशियस स्टोन्स आपण देऊ शकता. कारण माझ्या मते ॲस्ट्रॉलॉजीचा एक भाग सोडला तर सगळीच रत्न खूप सुंदर आहेत. अनेक निसर्गातनं एवढे रंग उपलब्ध होणं मला फार नेहमी कौतुकास्पद वाटतं. तर उपरत्न किंवा काही रत्नसुद्धा आपण भेट म्हणून देऊ शकाल, असे वेगवेगळे आपण त्याच्यात सजेशन देऊ शकेल.
सर काय सांगाल, काही योजना आहेत का की सर्वसामान्य सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीचा लाभ घेऊ शकेल? कारण जसं आपण म्हणालो की सोन्याचा भाव हा वाढतोच आहे, तो काही कमी होत नाहीये, तर सर्वसामान्य जण सुद्धा आपली दागिन्याची इच्छा या दागिन्याच्या गावातून पूर्ण करू शकतील. काय सांगाल योजनांबद्दल?
हो, तर सोन्याचा भाव हा आपल्या कंट्रोलमध्ये नसतो. त्याच्यात बरेच फॅक्टर्स आहेत ज्याच्यामुळे तो वरखाली होत असतो. पण सोन्याचा भाव गेले काही वर्ष आपण पाहतो की वाढतच चालला आहे. तर तो विचारात घेता आम्ही काही वेगळ्या प्रकारची ज्वेलरी ग्राहकांपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. उदाहरणार्थ काही लाईटवेट डिझाईन्स आम्ही आणले ज्याच्यामध्ये सोन्याचं आणि खड्यांचं वजन थोडं कमी असेल, पण ते दिसायला थोडे एलिगंट किंवा छान असतील. दुसरं असं की त्याचीच क्वालिटी थोडी कमी जर केली, उदाहरणार्थ अठरा कॅरेट सोन्याच्या ऐवजी चौदा कॅरेट सोनं आणि डायमंडची क्वालिटी जी आम्ही regularly V V S F G वापरतो त्याच्याऐवजी एस आय क्लॅरिटी आणि एच आय कलर असं जर केलं तर त्याचे रेट्स थोडे कमी होतात, म्हणजे ती ज्वेलरी थोडी बजेट फ्रेंडली होते. सो असे काही ऑप्शन्स आम्ही कस्टमरसमोर ठेवतो. त्याचबरोबर आम्ही आता आमच्याकडे काही मासिक हप्त्याची योजना पण आहे. पूर्वी आमच्याकडे बारा महिन्याच्या आणि पंधरा महिन्याच्या दोन स्कीम्स होत्या, डायमंड ट्री आणि सुवर्ण संपदा असं त्यांचं नाव होतं. आता मी नवीन लॉन्च करतोय smart E M A. E M A म्हणजे इक्वल मंथली ॲडव्हान्स. तर ही दहा महिन्याची स्कीम असेल. तुम्ही एखादी रक्कम ठरवली, समजा पाच हजार रुपये, तर दर महिन्याला पाच पाच हजार तुम्ही आमच्याकडे ॲडव्हान्स म्हणून जमा करायचे. तर दहा महिन्यानंतर पन्नास हजार जमा होतील आणि मग दहा महिने झाले की जो अकरावा म्हणजे अकरावा महिना सुरुवात होईल त्यावेळेला तुमची जी काय रक्कम असेल म्हणजे पाच हजार, त्याचे पंच्याहत्तर टक्क्यापर्यंतचा बेनिफिट तुम्हाला आमच्यातर्फे ॲडिशनल मिळतो.
खूपच छान योजना आहे सर, खरंच म्हणावी तशी स्मार्ट योजना आहे. पण सर काय सांगाल, मजुरी किती टक्के आहे इथे?
मजुरी वेगवेगळ्या दागिन्यांवर वेगवेगळी असते. म्हणजे अगदी तुम्ही मंगळसूत्र किंवा चेन वगैरे असं म्हणाल तर त्याच्यात बारा टक्क्यापासून सुरुवात होते. आपल्याकडे जे मोतीपोळ्याचे दागिने आहेत किंवा खड्यांचे दागिने आहेत त्याच्यामध्ये सोळा टक्क्यापासून वीस टक्क्यापर्यंत आहे. काही जे एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स असतात त्याच्यात मग काही वेळेला जास्त पण मजुरी असते. आणि जे हिऱ्याचे दागिने आहेत त्याच्यावरती साधारणपणे पंधराशे रुपये पर ग्रॅम अशी मजुरी असते.
तर काय सांगाल, गुढीपाडव्याचे तुम्ही व्हरायटीज दागिने आहे हे सांगितलंय, पण त्यासोबत काही वेगळ्या ऑफर्स आहेत का गुढीपाडव्यासाठी, की म्हणजे आम्ही महिला मुली येऊ शकतो आणि शॉपिंग करू शकतो?
नक्कीच आपल्याकडे खास ऑफर आहे, ती म्हणजे मजुरीवरती पंचवीस टक्क्यापर्यंतची सूट आहे. आणि त्याचबरोबर ठराविक खरेदी जर तुम्ही केली तर रामाचं चित्र असलेले कॉईन्स आणि त्याहून अधिक खरेदी केली तर रामाची आयडॉल चांदीमधली हे आम्ही ॲडिशनल गिफ्ट म्हणून देत आहोत.
वाव,
अशी स्पेशल ऑफर गुढीपाडव्याच्या निमित्ताने आमच्याकडे आहे.
खूपच सुंदर आहे सर, नक्की सगळ्यांनी ऐका आणि जर तुम्हाला सुद्धा अशी छान फ्रेम किंवा हे चांदीचा कॉईन हवा असेल तर नक्की तुम्ही इथे शॉपिंगसाठी या. सर काय सांगाल, लागू बंधू सत्याऐंशी वर्षाची पिढ्यानपिढ्यांची परंपरा, अं, खूप मोठं नाव आहे, एक मानाने बघितलं जातं ह्या नावाकडे, तर हे नाव कायम तर ठेवलंच आहे, पण ह्याच्यासाठी पुढचे पाच वर्षानंतर ह्या लागू बंधूकडे तुम्ही एक काय नजरेने बघताय किंवा काय स्वप्न आहे तुमचं?
आमचं ध्येय आहे, म्हणजे ज्याला आपण विजन म्हणतो, ज्वेलरी म्हटलं की पहिलं नाव लागू बंधू हे यावं असं आमचं नक्की स्वप्न आहे. तर त्या दिशेने आम्ही अनेक प्रयत्न चालू आहेत. पुढच्या पाच वर्षात कदाचित अजून काही शाखा किंवा वेबसाईटवरचं ऑनलाईन ई कॉमर्स वाढवणे असे काही आम्ही आमचे ध्येय आत्ताचे आहेत.
खूप छान वाटलं सर तुमच्याशी बोलून आणि लागू बंधूमध्ये येऊन एक आपलेपणा जाणवला आणि जसं म्हणतात तसं दागिन्याचं गा गाव जसं आपण म्हणतो तसं जाणवलं. खूप सुंदर व्हरायटीज आहेत, म्हणजे डायमंड असो किंवा सोनं असो किंवा चांदी असो, इव्हन रत्न खडे सुद्धा इथे आहेत. तर प्रेक्षक हो, रसिक हो, मला तरी खूप आवडलंय. तर मंडळी येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी नक्की दागिन्यांच्या खरेदी करण्यासाठी आणि योजनांचा फायदा लाभ उठवण्यासाठी नक्की लागू बंधूला व्हिजिट करा. तर अशाच मुलाखतीसोबत पुन्हा भेटत राहूया. तोपर्यंत मी माधवी वाडकर, NavaRashtra मुंबई, कॅमेरामॅन विनोद सोबत.